अस्वीकरण हे चॅनल अशा व्यक्तींसाठी तयार केले आहे ज्यांना पारंपरिक स्वरूपात वाचन शक्य नाही, विशेषतः दृष्टीहीन आणि ज्येष्ठ नागरिक. साहित्याचा प्रसार आणि त्याच्या समृद्ध वारशाचे संवर्धन करण्याचा आमचा उद्देश आहे. ही सामग्री पूर्णपणे समाजाच्या भल्यासाठी सादर केली आहे. मूळ लेखकांना योग्य श्रेय देण्यात आले आहे. Katharas या उपक्रमाद्वारे आम्ही प्रादेशिक साहित्याचा अधिकाधिक प्रसार करण्याचा आणि त्याच्या महत्त्वाचा जागर करण्याचा प्रयत्न करीत आहोत. धन्यवाद. नमस्कार श्रोते मित्र हो, Katharas सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक जयवंत दळवी लिखित कादंबरी वेडगळ, प्रकरण तिसरे. वाटेत जगदीश देसाईचं घर होतं. एका मांगरात तो एकटाच राहायचा. त्याच्याकडे जावे असे त्याला क्षणभर वाटले, पण तो तिथे वळला नाही, कारण एवढ्या दिवसात त्याने कधी आपल्या घरी या असे दिगंबरला म्हटले नव्हते. दिगंबरने त्याला आपल्या घरी बऱ्याच वेळा बोलावूनही तो कधी आला नव्हता. मांगरासमोरचे उंच सोनचाफ्याचे झाड वाऱ्यावर डुलत होते. ते त्याने दुरून पाहिले आणि तो आपल्या घराच्या दिशेने चालत राहिला. बाजारात येताच त्याने चौकस नजरेने इकडे तिकडे पाहिले, पण कुठे मुक्ता दिसली नाही. चावडीवरून जाताना त्याने उजवीकडे डोकावले. दोन्ही हातांच्या मुठी काखेत दाबून साटम हवालदार गोनपाटाच्या आराम खुर्चीत झोपला होता. झोपला होता की जागा होता कोण जाणे. दिगंबर लगबगीने पावले टाकत होता. आपल्या घराच्या जवळ तो आला तेव्हा घरासमोर रस्त्यावर 8-10 माणसांचा घोळका उभा असल्याचे त्याला दिसले. भीतीने त्याचा जीव गुदमरल्यासारखा झाला. घरी काही गडबड झाली की काय या विचाराने तो कासावीस झाला. त्याच्या हातापायांना घाम फुटला. तो जवळ आला तरी त्याच्याशी कुणी बोलले नाही, कुणी त्याच्याकडे वळून पाहिले सुद्धा नाही. तेव्हा त्याच्या लक्षात आले की तो माणसांचा घोळका आपापसात गप्पा मारण्यासाठीच उभा होता. त्याला एकदम सुटल्यासारखे झाले. सगळी गात्रे एकदम क्षीण झाली. तो कसाबसा फाटक उघडून आत आला. त्याने चारी बाजूंना पाहिले. कृष्णी तुळशी वृंदावनाच्या कट्ट्यावर जुईचा गजरा करीत बसली होती आणि तोंडातल्या तोंडात गाणे गुणगुणत होती. केशर ओट्यावर कंदील लावून कादंबरी वाचत होती. शरदचंद्राच्या कादंबऱ्या ती पुन्हा पुन्हा वाचते. कधी कधी रडते, कधी उसासे टाकत कुठेतरी अधांतरी बघत राहते. कुठे बघते ते कळत नाही. दिगंबरला खूप बरे वाटले. तो खळ्यात थांबला आणि त्याने कुणालाच न विचारल्यासारखे विचारले, सुभाष आला होता का?
नाही. कृष्णीने मान वर न करताच उत्तर दिले आणि ती गुणगुणू लागली. तो ओट्यावर आला आणि माडीवर जायला वळला. तेवढ्यात केशरने कादंबरीतून लक्ष काढले आणि विचारले, येणार होता कोण? सुभाष. त्याची आई म्हणाली, काय? दिगंबर काही बोलला नाही. तो माडीवर गेला. त्याचे वास्तव्य माडीवरच होते. तिथे वर यायला बहिणींना बंदी होती. जेवणाची किंवा चहाची वेळ झाली की खालून हाका यायच्या. मग तो खाली उतरायचा. एरवीवरच शतपावली घालायची झाली तरी ती माडीच्या गॅलरीत. कपडे काढून खुंटीला टांगताना तो गाणे गुणगुणला. एक होता राजा, एक होती राणी, अचल तयांची अनुपम प्रीती. मग त्याच गाण्याची त्याने शीळ घातली. आपण बरेच दिवस सुखात आहोत असे त्याला वाटले. हल्ली दोघीही जणी शांत असल्यामुळे तो आनंदात होता. मनाला कटकटी नव्हत्या. गाणे गुणगुणता गुणगुणता कुंकूतल्या शांता आपटेसारखी गरागरा गिरकी घ्यावी असे त्याला वाटले. हातपाय धुण्यासाठी तो विहिरीवर आला आणि फातरीवर उभा राहिला. विहिरीवर शेजारची रखमा पाणी काढत होती. तिने एक घागर भरून दिगंबरच्या पुढ्यात ठेवली. हातपाय तोंड धुवून तो पुन्हा वर आला. त्याने रखमाकडे नजर उचलून पाहिले सुद्धा नाही. रखमा हा दिगंबरच्या घराला एक मोठा आधार होता आणि रखमाला दिगंबरच्या घराचा. रखमाचा नवरा तिच्यापेक्षा 20 वर्षांनी मोठा होता आणि पंडुरोगी होता. हाडकुळा आणि पिवळा, चिकट थुंकीसारखे डोळे, दिवसभर पडून असायचा. दोन्ही बावळे चोळत थकून थकून दोन शब्द बोलायचा. रखमा लग्न झाले तेव्हा उफाड्याची होती. आता मात्र बरीच हटली होती. दिगंबरच्या घरात पाणी भरण्यापासून ते स्वयंपाक करण्यापर्यंत सगळेच तीच करी. कृष्णीचा किंवा केशरचा जरा आवाज ऐकला की ती घरात हजर. दोन वेळ जाताना दोघापुरते जेवण मात्र नेते, शिवाय जुनी लुगडी. माडी झाडताना एकदा दिगंबरने मोहित होऊन तिचा हात धरला होता, पण ती ओरडली किंवा चिडली नाही. ती शांतपणे म्हणाली, हे दोघांनाही शोभणारं नाही. माझा नवरा आहे, तुमचं लग्न व्हायचं आहे. मोहात अडकलो तर सुटका नाही. तिशी पस्तीशीतली अशिक्षित बाई दीक्षा दिल्यासारखी बोलून गेली. दिगंबर एकदम ताळ्यावर आला. त्याने आपण होऊन तिचा हात सोडला. 2-4 वर्ष झाली त्याने तिच्या डोळ्यांकडे नजर उचलून पाहिलेलं नाही. एक शब्दही तो तिच्याशी बोललेला नाही. ती मात्र पाहते, बोलते सुद्धा. तिच्या लेखी काही घडलेलं नाही. तिला माहीत होतं की दिगंबर आपल्यावर चिडलेला नाही.
तो खरोखरच तिच्यावर चिडलेला नव्हता. एखाद्या दिवशी त्याचे शरीर तापले की आतून अस्वस्थ करणारी सळसळ सुरू व्हायची. अशा एखाद्या वेळी त्याला मुक्ताची आठवण होई, पण रखमाची नाही. दोन शब्द बोलूनच रखमा एकदम पलीकडे गेली होती. पाय झाडत तो माडीवर जाण्यासाठी आला. केशर तोंड धुवून पावडर लावून आणि जुईचा गजरा माळून ओट्यावर बसली होती. तिच्या हातात पुस्तक नव्हते, पण ती या क्षणी धुंद होती. आपल्याच तोंडाभोवतीचा सुगंध घेत ती दूरवर कुठेतरी पाहत होती. सुभाष येईल या कल्पनेने ती तशी बसली होती हे खरे, पण तिला एरवी सुद्धा तशीच सवय होती. एकदम लहर आली तर ती परसात जाईल, एखाद्या झाडाची फांदी हाती धरून उभी राहील किंवा एखादी वेल कुरवाळील आणि आपल्या स्वप्नील डोळ्यांनी कुठेतरी दूरवर क्षितिजापाशी पाहत राहील. कधीतरी कलाबुतूच्या तारेसारखी तिच्या डोळ्यांतून पाण्याची चकाकती तार सुटेल, पण कधी एका शब्दाने बोलणार नाही, कधी काही हवे नको म्हणणार नाही, हसणार नाही. तिचे सगळेच मुग्ध. फक्त तिच्या डोळ्यात काहीतरी असते. तिच्या डोळ्यांकडे पाहिले की वाटते त्या डोळ्यांना काही सांगायचे आहे, पण काय ते कधीच कळत नाही. खांद्यावर धोतराचा सोगा टाकून गॅलरीत शतपावली करीत असताना दिगंबरच्या एकदम लक्षात आलं की भाऊंचा आणि आईचा असे दोन्ही फोटो धुळीने खूप माखले आहेत. कितीतरी दिवस झाले फोटोंना कुणाचा हात लागला नव्हता. कुणाचा लागणार? लागला तर फक्त दिगंबरचाच, कारण कृष्णी आणि केशर माडीवर येत नाहीत, फक्त रखमा येते. पण आपल्या आई वडिलांच्या फोटोंना हातसुद्धा लावायचा नाही असे त्याने तिला बजावून सांगितले होते. म्हणून ती माडीवरच्या सगळ्या वस्तू पुसायची, पण गॅलरीतल्या दोन खुंट्यावर टांगलेल्या दोन फोटोंना मात्र हात लावित नसे. ते दोन फोटो तिने पुसायचे नाहीत याला दिगंबरच्या भाबडेपणापलीकडे काही दुसरा तिसरा अर्थच नव्हता. तो म्हणायचा, आई वडील हयात असताना आपल्या हातून त्यांची कसली सेवा घडली नाही. त्यांनी जन्म दिला, वाढवलं, एवढे मोठे घर दिले, गावात जमीन जुमला ठेवला, त्यांचे निदान फोटो पुसण्याचे तरी काम हातून व्हावे. पण फोटो पुसायचे काम राहून जायचे. तो घरी असला की विसरायचा. घराबाहेर पडला की त्याला एकदम आठवण व्हायची. कुठे बाजारात असताना, चावडीकडे बघताना किंवा शाळेत वर्ग घेताना. त्याने स्टूल घेतले आणि तो स्टूलवर चढला. फडक्याने त्याने दोन्ही फोटो साफ केले. मग ते ओल्या फडक्याने पुसले. ते चकचकीत रंगीत फोटो बघता बघता त्याला एकदम आपण आपल्या आई वडिलांसमोर उभे आहोत असा भास झाला. आणि प्रथमच आपण वडिलांच्या समोर यापूर्वी कधी उभा राहिल्याचे त्याला आठवतच नव्हते.
किंबहुना या एवढ्या मोठ्या घरात भाऊ कुठे बसत असत, कुठे उठत असत, कुठे निजत असत, त्याला काही म्हणजे काही आठवत नव्हते. त्याला आठवायचे म्हणजे एवढेच, 7-8 दिवसांनी संध्याकाळी एकदम जगन्नाथ तेल्याची सर्व्हिस गाडी घरासमोर थांबायची. एक लाल पट्टा असलेली सोनेरी पत्र्याची बस घरासमोर थांबली की एक भली मोठी धुळीची लाट वर उसळायची आणि त्या मोटारीवर आपटून फुटायची. मोटारीच्या फ्रंट सीटवरून भाऊ उतरायचे. धोतराचा कासोटा कसा तरी मारलेला, एका पायावर पायघोळ, दुसऱ्या पायावर पोटऱ्यावर धोतर, 2 खिशांचे खाकी खमीस, त्यावर पुन्हा 4 बंद खिशांचा जाड खाकी कोट, कोटाला खांद्यावर आडव्या पट्ट्या, त्या कोटाला पितळेची असंख्य बटणे, डोकीवर लाल रंगाचा आणि जरीच्या काठाचा रुमाल, मधाच्या रंगाचे टपोरे डोळे, कानात बीग बाळी, मूळचा तांबूस गोरा वर्ण उन्हाने करपलेला होता. रस्त्यांची आणि पुलांची कामे करून घेण्यासाठी उन्हात तासन तास डोळे आकडून उभे राहिल्यामुळे कपाळावर आणि डोळ्यांच्या भोवती रेघांचे जाळे होते. ओल्या चिकन मातीवर नखे ओढल्यासारखे. ते असे आले की त्यांचा मुक्काम अंगणात असे. बाहेर सर्व्हिस मोटर थांबली की रकमाचा विठू लाकडी खाटला अंगणात आणून ठेवी. आंघोळ देवपूजा झाली की ते या खाटल्यावर आडवे पडत. विठू जेवण करायचा. जेवण झालं की पुन्हा अंगणातल्या खाटल्यावर. मग त्यांना झोप येईपर्यंत विठू भिरंडेल तेलाचे मुटले त्यांच्या पायांच्या तळव्यांना चोळत बसे. सकाळीच उठून ते परत निघून गेलेले असत. निघताना दिगंबर उठलेला असला तर फक्त म्हणायचे, अभ्यास कर, बहिणीवर लक्ष ठेव, एवढंच. आणि मग निघून जायचे. आईची आठवणी मात्र चमत्कारिक होत्या. आईची आठवण म्हणजे चमत्कारिक आणि भीती वाटेल अशा आवाजात खदाखदा हसण्याची आठवण. ती एकसारखी हसायची, हसत राहायची. तिचा दुसरा दिवसभराचा उद्योग म्हणजे 2-4 वेळा थंड पाण्याने आंघोळ करायची. लांब सडक पिंगट केस सोडून ते विंचरीत ती फेऱ्या मारायची. आंबाडा घातला तरी कंगवा आंबाड्यालाच खुपसलेला असायचा. लहर आली की ती एकदम हसायला लागायची. खदाखदा हसायची, नाचत हसल्यासारखी हसायची. पुढे पुढे तिचे वेड वाढत गेले. मग ती धावत सुटायची, मग लुगडे सोडायची, मग विहिरीवरच नग्न होऊन आंघोळ करू लागली. त्यानंतर तिला अडगळीच्या खोलीत कोंडण्यात आले. शेवटपर्यंत ती तिथेच होती. आजही दिगंबर त्या रिकाम्या अडगळीच्या खोलीकडे पाहतो तेव्हा भिंतीचा प्रत्येक लाल चिरा दुभंगून हा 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 हसतो. असा हसतो आहे असा त्याला भास होतो.
मध्यरात्री, उत्तररात्री त्याला एकदम धसक्याने जाग येते आणि अडगळीच्या खोलीतला काळोख हसतो आहे असा त्याला भास होतो आणि पहाटेपर्यंत त्याची झोप उडते. ते दोन रंगीत फोटो मात्र कधीचे होते कोण जाणे. ते खूपच तरुणपणाचे असावेत, कारण त्या फोटोत आई तर एखाद्या राणीसारखी दिसत होती. संपूर्ण दागिन्यांनी मढलेली, गळ्यात, कानात, नाकात, दंडावर सगळीकडे सोन्याचे आणि मोत्यांचे दागिने. दिगंबर तिच्याकडे बराच वेळ बघत राहिला. तो तिच्याकडे असा बघत राहिला की त्याच्या मनात एकच प्रश्न थैमान घाली, हिची अशी स्थिती का झाली? तिला असे वेड का लागले? ती अशी हसत का होती? ती धावत का होती? लुगडे का सोडत होती? शेवटी तिने विहिरीत का उडी घेतली? तिने उडी घेतली की कोणी तिला विहिरीत ढकलली? अडगळीच्या खोलीला बाहेरून कडी असे, खोली उघडी कशी राहिली? की कोणी उघडली? त्याच दिवशी भाऊही घरी कसे? अशा कितीतरी प्रश्नांनी त्याचा मेंदू चिवडल्यासारखा व्हायचा. त्या प्रश्नांची अनेक अनेक उत्तरे देण्याचा तो यत्न करायचा. तिचे आणखी कोणावर प्रेम होते की भाऊंचे कुठे बाहेर गावी काही? अशा एकेका उत्तरात तो पूर्णपणे हरवून जायचा आणि मग त्याला कमालीची भीती वाटायची. कदाचित आपणही हसायला लागू असे त्याला वाटायचे आणि मग तो एकदम सावध व्हायचा. विचारांची ती साखळी तिथे सोडून द्यायचा आणि गायला लागायचा. गायला येत नाही असे वाटले की दातावर ओठ ठेवून विचित्र आवाजात एकसारखी शीळ घालत राहायचा. बराच वेळ शीळ घालत तो गॅलरीतल्या गॅलरीत फिरत राहिला. खाली अंगणात कृष्णी दोरीवर उड्या मारत होती आणि उघड्या तोंडात जिभेची लाडी हालचाल करीत उड्या मोजत होती. ही 26-27 वर्षांची घोडी. वेळीच लग्न झाले असते तर एव्हाना दोन पोरंसुद्धा झाली असती. हिने अशा उड्या मारणे आणि त्यासुद्धा अंगणात हे बरं नव्हे. रस्त्याहून येणारी जाणारी माणसे बघतात, पण आता ती हसत नाहीत. त्यांना याची सवय झाली आहे. आईने एकदा विहिरीवर लुगडे सोडून पूर्ण नग्न होऊन उघड्यावर आंघोळ केली तेव्हा सुद्धा खूप लोक रस्त्यावर जमले, पण कुणी हसले नाहीत. लोक बघत राहिले. विठू तिच्या अंगाला हात लावायला घाबरू लागला. तेव्हा रस्त्यावरच्या गर्दीतली एक बाई धावत आली आणि तिने आईच्या अंगावर लुगडे टाकले. जमलेल्या लोकांना तिने शिव्या दिल्या. लोक पांगले.
त्यानंतर लोक घरासमोर कधी जमले नाहीत. जाता येताना घराकडे वळून बघत, वेगळ्या नजरेने बघत. या घरात, घरापुढल्या अंगणात, घराबाजूच्या विहिरीवर, विहिरी पलीकडच्या परसात काहीतरी वेगळे दिसेल या अपेक्षेने जाणारा येणारा दृष्टिक्षेप टाकी. दिगंबरला या सगळ्या गोष्टींची सवय झाली होती. गॅलरीच्या कठड्यावर कोपर टेकून तो बघत राहिला आणि बघता बघता त्याच्या नकळत तो कृष्णीच्या दोरीवरच्या उड्या मोजत राहिला. तो उड्या मोजतो आहे लक्षात येताच ती एकदम मोठ्याने हसली. थोडा वेळ हसतच राहिली. हसता हसता उडी चुकली. मग उडी चुकली म्हणून हसू लागली. तिच्या हसण्याचा आवाज ऐकताच दिगंबरला जाग आली आणि तो सावध होऊन परत शीळ घालू लागला. शनिवार, संध्याकाळची वेळ. हातात काठी आणि टॉर्च घेऊन दिगंबर माडीवरून खाली आला. ओट्यावरून तो अंगणात येणार तेवढ्यात केशरचे त्याच्याकडे लक्ष गेले. समोरच्या पितळी गजांतून ती दूरवर कुठेतरी पाहता पाहता आंधळी झाली होती. पण जिन्यात दिगंबरच्या काठीचा आवाज येताच तिची मान वळली. कुठं चाललास रे? केशरने विचारले. यापूर्वी कधी तिने त्याला हा प्रश्न विचारला नव्हता, त्यामुळं त्याला एकदम आश्चर्यच वाटलं. एक क्षणभर त्याला वाटलं काहीच सांगू नये, उत्तरच देऊ नये. पण दुसऱ्या क्षणी त्याला दया आली. तिची त्याला नेहमीच दया यायची. ती बंगाली कादंबरीतल्या एखाद्या अल्लड नायिकेसारखी दिसायची. कसल्या तरी अनोळखी स्वप्नात मुरलेले डोळे, त्या डोळ्यांची जड उघडझाप, एक प्रकारचा विरस झालेला चेहरा, नेसणे साधे दिसणे साधे. एक जाड गुबगुबीत वेणी छातीवर घ्यायची आणि ती नर्वस बोटांनी कुरवाळत बसायची. त्याला एकदम तिची करुणा यायची. कुठं चाललास? तिने पुन्हा विचारलं. सुभाषकडे. तिने ओठांच्या कडांत लवचिक स्मित केले आणि खालच्या ओठांची पातळशी साल दातांखाली धरली. तिला आनंद झाला होता, पण ती हसली नाही. खरे म्हणजे तो बाजारात नुसती एक फेरी टाकून येणार होता, पण त्याने मुद्दामच सुभाषकडे जातोय असं सांगितलं, तिला बरं वाटावं म्हणून. त्याला माहीत होतं सुभाष तिला आवडतो. सुभाष 2-3दाच आला होता, पण प्रत्येक वेळी ती तोंड धुवून तोंडाला सुवासिक पावडर लावून सज्ज होती. तो माडीवर जाण्यासाठी ओट्यावर आला की ती बाजूला उभी राहायची. छातीवर घेतला शेपटा कुरवाळायची. त्याला पाहता पाहता तिचे डोळे हरवलेले असायचे. सुभाष मध्येही काहीतरी बंगाली नायकासारखे आहे. तो धोतर पोकळ नेसतो आणि धोतराचा सोगा सदऱ्याच्या बाजूच्या खिशात सारतो. दिगंबर रस्त्यावर आला आणि बाजाराच्या दिशेला वळला.
जाता जाता वाटेत त्याने वळून पाहिले. सगुण नायकाच्या घराला कुलूप होते. सगुण बायकोला घेऊन देवळात गेला असेल किंवा सांगता येत नाही. खोबऱ्याची कापे घेऊन किंवा फणसाची साटे घेऊन रांगणेकरांकडे सुद्धा गेला असेल हेडमास्तरांना खुश करायला. त्याच्याही लक्षात आले, एकदा रांगणेकरांच्या घरी जायला पाहिजे, काहीतरी घेऊन. रकमेकडे नवीन लोणचे आहे का विचारायला सांगितले पाहिजे. रांगणेकर स्वभावाने बरे आहेत. मॅट्रिकपर्यंत कुठलाही विषय घेऊ शकतात, पण प्रत्यक्षात अद्याप त्यांनी कुठल्याही वर्गावर जाऊन एकही विषय घेतलेला नाही. बोलण्याच्या ओघात आपण टिडीला इंग्लंडमध्ये पहिले आलो हे ते थंड आवाजात सांगतात. ते बोलतात कमी, बघतात अधिक. इकडे तिकडे मान फिरवीत बटपडीत डोळ्यांनी बघत राहतात. ते टिडीला इंग्लंडमध्ये पहिले आले हे आता आपटे मास्तरच अधिक सांगतात. दिगंबर स्वतःशीच विचार करता करता चावडीपाशी आला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.